नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
भारताचे विद्यमान माननीय अमित शहा यांनी परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिकृतीची विटंबनेवर संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर एकेरी भाषेत बेताल वक्तव्य केल्याने ठिकठिकाणी निषेध व्यक्त केला जात आहे. गर्जना मराठी न्यूजकरिता उदयभान दांडगे, संग्रामपूर.
मान्यवर, अभी एक फैशन हो गया है, अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिल जाता.
जय भीम.
ताई, मला एक सांगा, अमित शहानी जे वक्तव्य केलं संसदमध्ये त्याबद्दल आपण काय सांगाल?
अं, सर्वप्रथम मी जय भीम आणि जय संविधान. माझ्या ऐकून जे अमित शहानं जे बोलले की अ, आंबेडकर आंबेडकर हे फॅशन झालं, मला त्या अमित शहाला एवढंच सांगायचं आहे की आंबेडकर फॅशन नाही तर जीवनाचं ऑक्सिजन आहे. अरे हरामखोरा, तू जे बोलला ते त्या संविधानामुळे बोलला. त्या संसदामध्ये जे तू बोलला ना हरामखोरा, ते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानामुळे जे बोलला. अरे रवी रविचंद्राला लाज वाटीन एवढी रामाची सीता पवित्र होती, पण त्याच्यावरही नजर रावणाची होती. पण या जगात लाजवणारी एवढं संविधान माझ्या बाबासाहेबांनी लिहिलं, पुरा संविधान लिहिलं, पुरा जगाला लाजवणारं संविधान माझ्या बाबासाहेबांनी लिहिलं. हरामखोरा, ताली काय औकात आहे रे बाबासाहेबाला बोलायची? तुला काय पाहिलं रे बाबासाहेबाचं? काय पाहिलं तुला? काय काय समजून बाबासाहेबाला असं म्हटलं तुला की आंबेडकर आंबेडकर आमचा बाप आहे, या पूर्ण जगाचा बाप आहे, पुरा महाराष्ट्राचा बाप आहे. हरामखोरा, तुला लाज नाही वाटली रे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले, तू आंबेडकर आंबेडकर म्हणून राहिला, हे गलत आहे आणि याच्यावर आमचा जाहीरपणे निषेध आहे. जय भीम. अरे अ, तुझ्या केसावर अ, तुझ्या डोक्यावर एक केस नाही एवढ्या माझ्या बाबासाहेबांना डिग्र्या लिहिल्या. तुझ्या डोक्यावर एवढं एक केस नाही एवढ्या माझ्या बाबासाहेबांना डिग्र्या लिहिल्या. तू जे त्या ज्या खुर्चीवर बसून जे बोलत आहेस ना, ते माझ्या बाबासाहेबाची देण आहे, माझ्या बाबासाहेबाची देण आहे.